मुंबई आग्रा महामार्गावर देवभाने फाटा येथे धुळेहून इंदोरकडे जाणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्सला भीषण आग लागल्याची घटना गुरुवारी सकाळी सातच्या सुमारास घडली. प्राथमिक माहितीनुसार धुळे शहरातून इंदोरच्या दिशेने निघालेली ही ट्रॅव्हल्स गाडी देवभाने फाटा परिसरात आली असता अचानक तिच्या मागच्या चाकाचा टायर फुटला. टायर फुटल्यानंतर गाडीचालकाने नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु थोड्याच वेळात गाडीने पेट घेतला. काही क्षणातच संपूर्ण ट्रॅव्हल्स गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. गाडीला लागलेली आग इतकी भीषण होती की संपूर्ण ट्रॅव्हल्स काही मिनिटात जळून खाक झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ट्रॅव्हल्समध्ये असलेले सर्व प्रवासी वेळेत बाहेर पडल्यामुळे मोठी दुर्घटना टळली, अशी माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या आगीत ट्रॅव्हल्स गाडीचे संपूर्ण नुकसान झाले असून गाडीचे अंदाजे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.